नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती All Rounder Shiv Brothers. तर आज आपण पाहणार आहोत मुलांची बुद्धिमत्ता वाढण्यासाठी मदत करणाऱ्या 6 गोष्टी. यामुळे मेंदू होईल तल्लख, अभ्यासात करतील प्रगती. तसेच एज्युकेशनल किड्स व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लगेचच लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण पाहूया. मुलांची जडणघडण व्यवस्थित झाली तर त्याचा परिणाम निश्चितच त्यांच्या अभ्यासावर दिसून येतो. त्यामुळे तर मुलांच्या खाण्यापिण्याकडे, शारीरिक हालचालीकडे पालकांनी व्यवस्थित लक्ष द्यावं असं तज्ज्ञ नेहमीच सांगतात. आता आपण अशा काही गोष्टी पाहणार आहोत त्याचा परिणाम मुलांच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासावर होतो. त्यामुळे मग निश्चितच ते अभ्यासातही प्रगती करतात. यातली पहिली गोष्ट म्हणजे ओमेगा-3 फॅटी असणारे पदार्थ पुरेशा प्रमाणात दररोज खाऊ घालणे. यासाठी अक्रोड हा एक उत्तम पर्याय असू शकतो. ओमेगा मेंदूसाठी अतिशय उपयुक्त ठरते. तर त्यातला दुसरा असा आहे की मुलांना कोणता ना कोणता मैदानी खेळ शिकवा आणि दिवसाचा 1 तास त्यांचा त्या खेळासाठी राखून ठेवा. मुलं जेवढी शारीरिकदृष्ट्या ॲक्टिव्ह राहतात तेवढा त्यांचा मेंदू अधिक तल्लख होत जातो. तर तिसऱ्या क्रमांकाचा असा आहे की मेंदूला आराम मिळून त्यांच्या विकासाला वाव मिळण्यासाठी मुलांना पुरेशी झोप मिळणं अधिक गरजेचं आहे. त्यामुळे रात्री लवकर मुलं झोपतील याकडे लक्ष द्या. नंबर 4, मुलांचा स्क्रीन टाईम कमी करा, कारण यामुळे मुले त्यात अडकून जातात आणि आजूबाजूच्या परिस्थितीचे आकलन करून त्यातून काही बोध घेणे, नव्या गोष्टी शिकणे, वेगवेगळे अनुभव घेणे असं आपोआपच कमी होत जाते. ते मुलांच्या बौद्धिक विकासासाठी मारक आहे. नंबर 5, वयोमानानुसार मुलांसाठी वेगवेगळी मेमरी गेम मिळतात. ते गेम त्यांच्या बौद्धिक विकासासाठी उपलब्ध ठरतात. असे वेगवेगळे खेळ मुलांना नक्की आणून द्या आणि त्यांच्यासोबत ते खेळा. त्यामुळे त्यांच्यामध्ये असे बौद्धिक खेळ खेळण्याची आवड निर्माण होईल. नंबर 6, मुलांना सोशली ॲक्टिव्ह ठेवा. वेगवेगळ्या गटातील मुलांसोबत त्यांचा संवाद वाढवा. त्यांच्या वयाच्या मुलांशी संवाद साधण्यासाठी, मैत्री करण्यासाठी त्यांना नेहमी प्रोत्साहित करा. तर मुलांची बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी मदत करणाऱ्या या 6 गोष्टी, यामुळे मेंदू होईल तल्लख आणि त्याबरोबरच अभ्यासातसुद्धा मुलं करतील प्रगती. तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लगेचच लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.